तर अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय वडूजमध्ये आणि वडूजमध्ये एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान भरलेलं आहे. प्रथम पारितोषिक मैदानाचा एक ना एच एफ डीलक्स आहे आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत चला बघूया आपण. तर दादा, आपल्या बैलाचं नाव काय?
पळस करायचा लागतो.
पळसमकरांचा लक्ष. नाव काय मालकाचं?
प्रकाश कुंभार.
बैलाचं शंभू. गाव कुठलं? सिद्धेश्वर कुरोलीकरांचा शंभू. लक्षा आणि देवा. गाव कुठलं?
उरी सासवड.
बिवरी सासवडकरांचं. मालकांचं नाव काय?
नागबाबू.
गुरु.
दुर्वा कंस्ट्रक्शनकरांचा पाच गुरु.
पाचुंबरी यांचा गुरु.
हा हा
बबलू गोडसे वाटेगाव यांचा आजरा.
आज नाव सांगा बैलाचं.
सुंदर सुंदर.
सुंदर. गाव कुठलं?
वरुड.
वरुड.
हा.
मालकाचं नाव काय?
तानाजी मसुगडे.
तानाजी मसुगडे. आणि हे
तो बी.
सिद्धेश्वर कुरोलीकरांचा सुंदर. भोर संग्राम, भोरकरांचा संग्राम. पलीकडं शिरसकरांचा पाखऱ्या. मालकांचं नाव सांगा की.
चांगदेव बाजारे आणि आनंद आप्पा रेट.
बारामतीकरांचा निजाम. इकडं
मोरगावचा शंभू.
मोरगावचा शंभू.
मोरगावकरांचा शंभू. पलीकडं
काय ते नाही माहिती आपल्याला.
राजा. गाव कुठलं?
कोराळे.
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 मालकांचं नाव सांगा की.
गोरखोमने.
बैलाचं नाव काय? बावऱ्या.
लोहारेकरांचा बावऱ्या.
मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव आहे हनुमंत भोसले.
हनुमंत भोसले.
नाव सांगा की. पक्षा. पुसेगावकरांचा पक्षा.
घरचा चालेल.
अरे सुंदर. आणि हो रावल्या.
राहुल.
गाव कुठलं?
बंदरे.
पंधरे. हं, नाव सांग.
सोन्या.
सोन्या. गाव कुठलं?
कासारवाडे.
कासारवाडी. इकडं रोमन.
रोमन.
गाव कुठलं?
कासारवाडे.
कासारवाडीच. हरण्या. गाव कुठलं?
मायकल वडेकरांचा.
मायकलवाडीकरांचा हरण्या का? वानवडी वाडीकरांचा बादल. आरपळकरांचा एक्का. आणि इकडं वडूजकरांचा देवा. महाराज, गाव कुठलं?
चिखली वायचा बैल आहे, बैल आंबकमध्ये असतो.
मालकाचं नाव सांगा की.
सचिन वाडकर वाय.
सचिन शेठ वाडकर, वाई. चिखली वाई का?
हम्म, चिखली वाय.
शिरसटवाडीकरांचा सुंदर. कोरेगाव मैदानातील सलग तीन मैदानाचा मानकरी फायनलचा. आणि हा मुरुमकरांचा शार्दूल.
किरसुरवाडी.
बादल आणि बाजी. नाव सांगा.
शंभू.
शंभू. मालकाचं नाव काय?
दिलीप मधने कोळेवाडी.
दिलीप मदने, कोळेवाडी. लवीकरांचा सुलतान कोरेगाव मैदानात राहिला होता ना फायनल.
हो, भारत केसरी.
सरपंच. आणि पलीकडला बुत्या. गाव कुठलं? कोराळे. मनगडकरांचा सुंदर. इकडं लक्षा. आणि ह्यो वासराचं नाव सांगा. मोन्या. सांगा.
मेकळीकरांचा कृष्णा.